सेवा सरकार पोर्टल बंद, दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांची धावपळ, सेतू संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या 3 दिवसांपासून सेवा सरकार पोर्टल काम करत नसल्याने विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यात अडचणी येत आहेत. या संदर्भात विद्यार्थ्यांचा वाढता त्रास लक्षात घेऊन सेतू संघटनेच्या वतीने दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 4 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास जिल्हाधिकाऱ्यांना या प्रकरणी निवेदन देण्यात आले. सेतू चालक उमाशंकर यांनी प्रतिक्रिया देत सांगितले की, तांत्रिक अडथळ्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व प्रशासकीय नुकसान होत असून प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावे. दाखल्याविना महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रियेवरही परिणाम होत असल्याचे त्यांनी नमूद केले.
विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यासाठी उशीर लागत आहे, कारण आपले सरकार सेवा केंद्राची साईट गेल्या 3 दिवसापासून वर्क करत नाही आहे. याबाबत कलेक्टर साहेबांना पण बोलण्यात आले, पण अजून झालेले नाही आहे. आणि माझे असे म्हणणे आहे की विद्यार्थ्यांना जे अंतिम तारखेचा सामना करावा लागतो, त्यासाठी शासनाने त्याचे एकतर सर्व्हरला मेंटेनन्सला व्यवस्थित करण्यात यावे आणि विद्यार्थ्यांना जे डेडलाईन दिलेली आहे ते डेडलाईन वाढवण्यात यावी.
कशाचे?
सेतूमधून जे पण विद्यार्थ्यांना दाखले लागतात ते दाखले निघत नाही आहेत लवकर, कारण सर्व्हरच 2-3 दिवसापासून बंद दाखवत आहे.